बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये जनआक्रोश मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. संतोष देशमुख तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आयुक्तालयावरती हा जनआक्रोश मोर्चा धडकणार आहे. दोन्ही कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. जनआक्रोश मूकमोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकमध्ये आहे आणि या ठिकाणाहून जे आहे ते आता मोर्चाला थोड्या वेळामध्ये सुरुवात देखील होणार आहे. या मोर्चासाठी जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांकडून देखील तगडा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. हा मोर्चा जो आहे तो तब्बल पाच किलोमीटर लंब असणार आहे आणि या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबासह छत्रपती संभाजीराजे देखील यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील असणार आहे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर तर आनंदराज आंबेडकर देखील या मोर्चामध्ये जे आहे ते सहभागी होणार आहे. आणि या ठिकाणाहून देशमुख कुटुंबाला जे आहे ते न्याय मागण्याची भूमिका ते या ठिकाणी करणार आहे. हा मोर्चा जो आहे तो आता पैठण गेट, सिटी चौक, शहागंज तर विभागीय कार्यालयावरती दुपारी एक वाजेदरम्यान धडकणार आहे. आणि या ठिकाणी मंचावरती धर्मगुरू देखील असणार आहे, पीडि पीडितांचे कुटुंब देखील यामध्ये असणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाला न्याय देखील ते मागणार आहे. त्यामुळे आता या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांना तीनशे दोन मध्ये घेण्यात यावं अशी मागणी जी आहे ती या मोर्चातून करण्यात येणार आहे. आणि ज्यांना मारेकरी जे आहे ते संतोष देशमुख यांना तातडीने फाशीची शिक्षा व्हावी असं देखील मागणी जी आहे ती यामध्ये करण्यात आली आहे. त्यामुळं आता हा मोर्चा जो आहे तो लक्षवेधी ठरणार आहे, कारण अनेक मोर्चे जे आहेत ते झाल्याचे पाहायला मिळतात. या मोर्चामधून आता स्वतः धनंजय मुंडेवरती आरोप जे आहे त्या मोर्चामधून झाले होते, मात्र धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद देऊ नये अशी मागणी जी आहे ती वारंवार मोर्चामधून झाल्याचे पाहायला मिळते. काल पालकमंत्री पद जे आहे ते धनंजय मुंडे यांना यामधून डावलण्यात आलं. त्यामुळे आता हा मोर्चा जो आहे तो आता पुन्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील या मोर्चामधून मागणार आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेवरती पुन्हा एकदा संक्रांत या मोर्चातून येणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्यावरती देखील खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन संदीप शर्मासह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.